आज मी तुम्हाला दाखवणार आहे Kolhapur जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यामध्ये जाधववाडी येथे सह्याद्रीच्या डोंगराच्या वरती निर्माण झालेल्या दगडांच्या शिळा. या शिळा ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यामुळे निर्माण झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता या शिळेंचा आकार किती भव्य आहे आणि एका ठिकाणी अशा शिळा आहेत, त्या शिळा बघितल्यानंतर आपल्याला असे वाटते जणू काय या ठिकाणी माणसे उभे राहिलेले आहेत. बघा, ह्याच त्या दगडांच्या शिळा आहेत, त्या दुरून बघितल्यानंतर माणसासारख्या दिसतात. मी आणखी जवळ जाऊन त्या शिळा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा मित्रांनो, ह्या उंच शिळा कशा आहेत बघा आणि ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यामुळे या निर्माण झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि एका ठिकाणी ह्या दगडांच्या वरती पावसाळ्यामध्ये वीज पण पडलेली आहे, तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी दगडाच्या वरती वीज पडल्यामुळे हा दगड तुटलेला आहे आणि या ठिकाणी या दगडाच्या वरती दगडावर दगड ठेवल्यासारखे आपल्याला वाटते.